चांगलं उद्धव ठाकरेचं सरकार सुरळीत चाललेलं, असं असताना उद्धव ठाकरेंना दगा देण्याची गरज नव्हती. मध्ये बच्चू कडूंनी त्या एकनाथ शिंदे सोबत 40 आमदारांसोबत गुवाहाटी जाण्याचं काहीच कारण नव्हतं. म्हणजे ना धड उद्धव ठाकरेंचे झाले ना त्या ठिकाणी एकनाथ शिंदेचे झाले. सर्वसमावेशक असलेले बच्चू कडू एका धर्माची किंवा एका जातीची बात करायला लागतात, त्यावेळेस ते सांप्रदायिक होऊन जातात. आणि आता या सगळ्या गोष्टीसाठी बोलणारा आणि आम्हाला आवडणारा आवाज आता विधानसभेमध्ये दुमदुमणार नाही. विधानसभेमध्ये हा शेतकऱ्यांचा वाघ आता आपल्याला दिसणार नाही. ज्या माणसाच्या घरात राजकारणाचा रही नव्हता त्या माणसानं शेतकरी, शेतमजूर, अपंग आणि सर्वसामान्यांच्या न्यायासाठी लढता लढता 4 वेळेस विधानसभा जिंकली, परंतु पाचव्यांदा त्यांचा पराभव झालेला आहे. या पराभवाची कारणं नेमकी काय काय आहेत आणि कोणत्या गोष्टी बच्चू कडूंना त्या ठिकाणी नडलेल्या आहेत यावर आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. पहिली गोष्ट म्हणजे पाडापाडीच्या राजकारणामध्ये ते स्वतःच पडले, दुसऱ्यासाठी गड्डा खांदायला जायच्या याच्यामध्ये स्वतःच बच्चू कडू पडले असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पहिले म्हणजे काय, नवनीत राणा सोबत वैमनस्य आलं आणि नवनीत राणाला पाडण्यासाठी बच्चू कडूंनी जंगजंग पछाडलं आणि त्यांना पाडूनही दाखवलं. त्याच्यामुळं नवनीत राणांचा रोष त्यांच्यावर वाढला आणि एकंदर एकमेकांची जिरवणारे नेते म्हणून विकासाच्या दूर गेलेले नेते अशा पद्धतीची ओळख बच्चू कडूंची तयार झाली आणि त्याच्यामुळं त्याचा फटका त्यांना या विधानसभेमध्ये बसलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काय की जे महाविकास आघाडीचं सरकार तयार झालं होतं, बच्चू कडूंकडे 2 आमदार होते, एक ते स्वतः आणि त्यांच्या पार्टीचे आमदार निवडून आलेले. ही मोठी गोष्ट आहे की एक स्वतः 3-4 वेळेस निवडून येणं, स्वतःचा पक्ष काढणं, स्वतः दुसरा एक आमदार निवडून आणणं, ही मोठी गोष्ट आहे बच्चू कडूंची. परंतु असं असताना 2 आमदारासह उद्धव ठाकरेंनी तुम्हाला चांगलं राज्यमंत्रीपद दिलेलं, चांगलं उद्धव ठाकरेचं सरकार सुरळीत चाललेलं, असं असताना उद्धव ठाकरेंना दगा देण्याची गरज नव्हती. तो दगा बच्चू कडू साहेबांनी उद्धव ठाकरेंना दिला. त्याच्यानंतर बरं तिथंच थांबायचं, तिथं थांबले नाही तर ते थेट गुवाहाटीला गेले. मला सांगा, उद्धव ठाकरेंची शिवसेना फुटली होती, 40 लोकांना त्यांच्यापासून फारकत घ्यायची होती, इथलं सगळं सिस्टीम उद्धव ठाकरेंच्या ताब्यात होतं कारण की ते मुख्यमंत्री होते. परंतु बच्चू कडूला कोण पकडणार होतं, त्यांच्यावर कोण त्या ठिकाणी याची कारवाई करणार होतं बडतर्फीची, काहीच नव्हतं. परंतु अशा याच्यामध्ये बच्चू कडूंनी त्या एकनाथ शिंदे सोबत 40 आमदारासोबत गुवाहाटी जाण्याचं काहीच कारण नव्हतं. परंतु त्या ठिकाणी ते सांगतात की फडणवीस साहेबांचा फोन आला आणि मी गुवाहाटीला गेलो, परंतु तुम्ही गुवाहाटीला जायच्या नादात आता पडले ना मतदारसंघामध्ये, तर हाही फटका त्यांना बसलेला आहे. म्हणजे ना धड उद्धव ठाकरेंचे झाले ना त्या ठिकाणी एकनाथ शिंदेचे झाले, कारण की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर बच्चू कडूंना अशी अपेक्षा होती की मला कॅबिनेट मंत्रीपद मिळेल, किंवा अशा काही चर्चा झाल्या होत्या की आपल्याला मर्ज व्हायचं काम पडलं तर प्रहारमध्ये मर्ज होऊ आणि त्या ठिकाणी आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळेल, म्हणजे आपल्या पक्षाला मुख्यमंत्रीपद मिळेल. परंतु सगळंच गेलं. पण त्याच्यामध्ये एकनाथराव शिंदेंनी तुमचं ऐकून एक दिव्यांग मंत्रालय स्थापन केलं, ज्याच्यासाठी तुम्ही हयात घालताय, ज्या गोष्टीसाठी तुम्ही लढताय, ती तुमचं खूप मोठं यश आहे की त्या ठिकाणी तुम्हाला दिव्यांग मंत्रालय मिळालं.
मग उद्धव ठाकरेंनी तुम्हाला राज्यमंत्री केलं होतं, तुम्ही त्यांना सोडलं, एकनाथ शिंदेना धरलं, मग एकनाथ शिंदेनी तुम्हाला त्या ठिकाणी हे दिलेलं, दिव्यांग मंत्रालय दिलेलं, मग तुम्ही त्यांनाही आता वेळेवर सोडलं आणि तुम्हाला असं वाटलं की आता आपण त्या ठिकाणी जायंट किलर बनवू, परंतु स्वतःचाच पराभव झाला. इकडे ज्यांना सोडलं त्यांनी पार 250 पर्यंत सीट निवडून आणल्या. अशा याच्यामध्ये या दोन्हीच्या याच्यामध्ये बच्चू कडूंची विश्वासार्हता खूप कमी झाली आणि त्या विश्वासार्हता कमी झाल्याचा फटका सामान्य जनतेने त्यांना त्या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर तिसरी बाब म्हणजे काय आहे तर म्हणजे ह्या ज्या बऱ्याचशा कमेंट्स त्यांनी जो व्हिडिओ केलेला आहे आभार मानण्यासाठी मतदारांचे की त्या जो पराभव मी स्वीकारतो, तर त्याच्या खालच्या कमेंट्स बच्चू कडू साहेबांनी वाचाव्यात की त्या ठिकाणी काय आहे की सरकारी कर्मचाऱ्यांवर अधिकाऱ्यावर जो हात उगारला जातो किंवा त्याला शिवीगाळ केल्या जाते आणि त्यानंतर त्याचं जी काय वाहवा करून घेतली जाते सोशल मीडियावर, याच्यापासून पब्लिसिटी आतापर्यंत खूप मिळाली आहे, परंतु त्याचा फटका सुद्धा आता मिळालेला आहे. कारण की सोशल मीडिया ही दुधारी तलवार आहे, ती समोरच्या सोबत आपल्याला सुद्धा कापते, ती खूप काळजीपूर्वक हँडल करावी लागते. त्याच्यामुळं जेवढी अधिकाऱ्यांना मारून सहानुभूती मिळाली तेवढा त्याचा फटका सुद्धा मतदारसंघामध्ये दिसलेला आहे. त्यानंतर तिथलच्या लोकांशी चर्चा केल्यानंतर असं मत आलं की थोडा अहंकार वाढला होता आणि तो त्यांच्या बोलण्यातून पण दिसत होता. त्याचबरोबर दादागिरी सुद्धा महागात पडली होती आणि साहजिक आहे सातत्यानं 4-4 टर्म जर एखादा आमदार आमदार होत असेल तर त्याच्यामध्ये या गोष्टी मानसिक प्रवृत्तीनुसार किंवा स्वभावानुसार असू शकतं. खूप कमी लोक हा संयम ठेवू शकतात, हरकत नाही. तर या सगळ्या चुकातून बच्चू कडूंनी शिकलं पाहिजे. मराठा समाजाची जी काय बाजू लावून धरली आणि ते जिथून बिलॉंग करतात तिथं सगळा ओबीसी समाज आहे, त्याच्यामुळे त्या ओबीसी समाजाने यांना फटका दिला असणारच आहे, कारण की यांनी उघडपणे जरांगेची बाजू मांडणं सुरू केली होती. त्यानंतर जे आहे की एक पक्ष आहे, एक आमदार आहे, असं असताना इतका ओव्हर कॉन्फिडन्स कशासाठी? अति आत्मविश्वास सुद्धा बच्चू कडूंना नडलेला आहे की ते मुख्यमंत्री पदाच्या त्या ठिकाणी गोष्टी करायला लागले होते. साहजिक की आत्मविश्वास असावा, पण अति आत्मविश्वास असू नये. त्यानंतर एका समाजाची बाजू लावून धरल्यामुळं एकीकडे तिरंग्याची बात करणारे, राष्ट्रगीताची बात करणारे, शाहू फुले आंबेडकर शिवाजी महाराजांपासून लोकमान्य टिळक सावरकरांची बात करणारे, सर्वसमावेशक असलेले बच्चू कडू एका धर्माची किंवा एका जातीची बात करायला लागतात. त्यावेळेस ते सांप्रदायिक होऊन जातात आणि त्याच्यामुळे त्यांना जो मानणारा वर्ग आहे, त्यांचा फॉलोअर वर्ग आहे, तो तुटला जातो आणि तो विरोधात जातो आणि हेच या ठिकाणी त्या ठिकाणी बघायला मिळालेलं आहे. परंतु या सगळ्या गोष्टीमुळं आणि या अनेक कारणं आहेत, या अनेक कारणांमुळं बच्चू कडू साहेबांचा पराभव झालेला आहे. परंतु गेल्या चार टर्मपासून मी त्यांना विधानसभेमध्ये बघतो आहे आणि विधानसभेमध्ये बघत असताना अपंगांसाठी, शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांचा पीक विमा, शेतकऱ्यांच्या शेतमालाचे भाव, शेतकऱ्यांसंदर्भातले धोरणं, याच्यावर पेन्शनवर, या सगळ्या गोष्टीवर ते खूप तुटून पडत होते.
शेतमजुरांसाठी बोलत होते, सर्वसामान्यांसाठी बोलत होते आणि आता या सगळ्या गोष्टीसाठी बोलणारा आणि आम्हाला आवडणारा आवाज आता विधानसभेमध्ये दुमदुमणार नाही. विधानसभेमध्ये हा शेतकऱ्यांचा वाघ आता आपल्याला दिसणार नाही. तो आधी सांगितलेल्या या चुकांमुळं, या गोष्टींमुळं ते आपल्याला दिसणार नाही. आता ही त्यांची चूक आहे. त्यांनी आता जनतेमध्ये जावं, लोकांच्यात जावं, लोकांच्या भावना समजून घ्याव्या. आपली जी इमेज त्यांनी हल्ली मागच्या ज्या एका टर्ममध्ये खराब केलेली आहे ती इमेज त्यांनी चांगली करावी आणि आम्हाला परत एकदा शेतकऱ्यांसाठी लढणारा, अपंगांसाठी स्वतःचा जीव धोक्यात घालून काम करणारा असा आमदार हवा आहे. आणि बच्चू कडूंसारख्या लोकांची या महाराष्ट्राला सुद्धा गरज आहे. त्यांनी परत एकदा बाउन्स बॅक, कम बॅक करावं. त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. तुमचं मत काय कमेंट्समध्ये सांगा. हा व्हिडिओ इतका शेअर करा की बच्चू कडू साहेबांपर्यंत पोहोचला पाहिजे. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेला बेल आयकॉन दाबा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. फेसबुकला सुद्धा बघत असाल तर आपलं पेज फॉलो करा, इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा. धन्यवाद.